जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्र हो. मित्र हो, 3,98,000 शेतकऱ्यांना 337 कोटी 41 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दलची जिल्हा निहाय पात्र शेतकऱ्यांची यादी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांतर्गत दिनांक 22 जुलै 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 337 कोटी 41 लक्ष 53 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. आता मित्र हो, आता जिल्हानिहाय आपण कोणत्या जिल्ह्याकरिता किती निधी व किती शेतकरी पात्र आहेत हे देखील माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर विभाग, यामध्ये मित्र हो, बीड जिल्ह्याकरिता 30,302 शेतकरी व त्यांना 29 कोटी 86 हजार रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. नंतर लातूर जिल्हा मित्र हो, 13,616 शेतकरी व त्यांना 11 कोटी 59 लाख 90 हजार रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. धाराशिव जिल्हा मित्र हो, 11,280 शेतकरी व त्यांना 1 कोटी 9 लाख 87 हजार इतका निधी मंजूर झालेला आहे. नांदेड जिल्हा मित्र हो, 4282 शेतकरी, 3 कोटी 65 लाख 71 हजार इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्र हो, जालना जिल्हा 2681 शेतकरी, त्यांना 3 कोटी 7 लाख 59 हजार रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. पुन्हा मित्र हो, छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये 1751 शेतकरी व त्यांना 1 कोटी 28 लाख 58 हजार इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्र हो, हिंगोली जिल्हा, त्यामध्ये 779 शेतकरी व त्यांना 39 लाख 23 हजार इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर पुणे विभाग मित्र हो, पुण्यामध्ये सोलापूर जिल्हा 32,761 शेतकरी व त्यांना 40 कोटी 87 लाख 95 हजार इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर पुणे 47,424 शेतकरी, त्यांना 26 कोटी 92 लाख 84 हजार इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर सातारा जिल्हा मित्र हो, 14,778 शेतकरी, त्यांना 8 कोटी 7,36,000 रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रो, सांगली जिल्हा, त्याला 1364 शेतकरी आहेत, त्यामध्ये 1,87,45,000 शेतकरी पात्र आहेत, त्यांना निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा मित्रो, 10,472 शेतकरी, त्यांना 3,51,67,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर नाशिक विभाग, त्यामध्ये नाशिक 39,874 इतके शेतकरी व 25,91,16,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. जळगावमध्ये मित्रांनो 24,733 शेतकरी संख्या आहे व त्यांना 24,49,33,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो अहिल्यानगर 23,445 शेतकरी व त्यांना 18,92,66,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. धुळे मित्र हो, धुळेला 15,957 शेतकरी व त्यांना 14,99,62,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. नंतर मित्रांनो नंदुरबारमध्ये 1,138 शेतकरी व त्यांना 1,34,31,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्र हो अमरावती विभाग, त्यामधील जिल्हे अमरावतीकरिता 21,084 शेतकरी व त्यांना 27,43,64,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. बुलढाणा जिल्हा, त्याकरिता 14,909 शेतकरी व त्यांना 15,55,50,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्र हो अकोला जिल्हा, त्याकरिता 11,044 शेतकरी व त्यांना 13,19,30,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्र हो यवतमाळ 6,754 शेतकरी व त्यांना 8,34,47,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. वाशिमकरिता मित्रांनो 938 शेतकरी, त्यांना 1,66,20,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर नागपूर विभाग, नागपूरमध्ये मित्रांनो गोंदिया 29,151 शेतकरी व त्यांना 17,07,55,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. चंद्रपूरमध्ये मित्रांनो 6,038 शेतकरी व त्यांना 6,35,10,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो गडचिरोली, गडचिरोलीमध्ये 7,643 शेतकरी व त्यांना 6,32,87,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. भंडारामध्ये मित्रांनो 5,313 शेतकरी व त्यांना 3,26,59,000 रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे.
वर्धा जिल्हा मित्र हो, 1761 शेतकरी, 1,56,48,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर नागपूर 298 शेतकरी, 33,04,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. आता मित्रांनो, कोकण विभाग, यामध्ये पालघरला 7843 शेतकरी यांना 5,95,11,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. रायगडमध्ये 3349 शेतकरी, त्यांना 2,31,75,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. सिंधुदुर्गमध्ये मित्रांनो 1345 शेतकरी, त्यांना 54,41,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. ठाणेमध्ये मित्रांनो 888 शेतकरी, त्यांना 47,86,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. रत्नागिरीमध्ये मित्रांनो 183 शेतकरी व त्यांना 10,11,000 इतका निधी मंजूर झाला आहे. एकूण जर आकडेवारी आपण पाहिली तर मित्रांनो एकूण शेतकरी 3,98,603 व त्यांना एकूण मिळणारी मदत जी आहे ती 337,41,53,000 इतकी आहे. मित्र हो, ही काही जिल्हानिहाय पात्र शेतकऱ्यांची यादी होती. यामध्ये आपण जिल्ह्यानुसार शेतकऱ्यांची संख्या व त्यांना मिळणाऱ्या निधीची माहिती दिलेली आहे. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्हाला किती निधी मंजूर झाला आहे हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन अपडेट्स पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती योग्य वेळेला मिळत राहील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.